अच्छा, आजी येणार आहे.
कोणाची आजी येणार आहे?
माझी.
कुठे गेली होती तुझी आजी?
नाशिकला.
हा?
नाशिकला.
नाशिकला गेली ती?
हा.
तू आता घ्यायला कोण जाणार आहे?
मी आणि मामा मामी.
तू, मामा, मामी.
हा.
ओके. मॉर्निंग सगळ्या ताईंचे, पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता दुपारचे 2 वाजलेले आहे. आता मम्मी येते, सौरभ भाऊ बहिणी ते गेले बॅग वगैरे आणि मम्मीला घ्यायला. आणि भरपूर थंडी आहे, मी स्वेटर घालून बसली आहे. घरातलं सकाळी आवरलं, मग मिस्टरांनी मला आहे ना 1 वाजता इकडे सोडलं होतं की आता मम्मी येणार आहे ना, मग त्यांनी मला सोडून ते गेले होते. गाडी वगैरे रिपेअरिंग करायची आहे, म्हणजे माझीच गाडी ना सर्व्हिसिंग करायला लागते ना, तर ते करायला गेले होते ते. मग मला त्यांनी इकडे सोडलं. सकाळी घरातलं सगळं आवरलेलं होतं. आणि ह्या मुलींची बघा ना, आम्हाला हे करायचे, आजी येणार आहे, आजी येणार आहे. लहान मुलांचं कसं असतं. आणि आपली सई तर अति लाडोबा झालेली आहे आजीची. हे बघा काय करताय मॅडम, हे कशासाठी घेतलं तुम्ही? सिन्नरच्या आजीसाठी. आणि काय करणार आहे
चकुलीला बोलवणं.
हे? काय करणार आहे तू?
काय करणार का?
इथून फेकणार आहे, फुलं फेकणार आहे. बापरे मावशी.
अशी ना चार्ज करी.
आले का तुम्ही फिरून?
हो, चला.
आम्ही तुम
ए, काय ग? आजी नाही बाई.
आजी राहू दे ना बाई, आजी नाही आली. आपल्याला जायचंय भुईगलीला. त्या फेक आजी. हा बाय.
मामाला दुखलं मम्मीला.
चला तर आम्ही मामाच्या घरी चाललोय, कारण मामाने थांबून घेतले मम्मीला. मग आता आम्ही मामाच्या घरीच चाललो. चला बाळा पटापटा. आणि इकडे आमच्या घराचं काम चालू असल्यामुळे हे बघा भरपूर सिमेंट, भरपूर वाळू, भरपूर पसारा. सई नको बाळा, पाय खराब होतात. आले तुम्ही? कशी झाली तुमची यात्रा? ही पाय आजी आली का? इकडे ही बाबांना लटकली का? अंशू बाबांना लटकली का?
तू आजीला लटकली का? आणि तर मम्मी त्यांनाही जेवण करायचं होतं, तर मग बहिणीने शेवभाजी, मेथीची भाजी ते केलेले होते. ते सगळं डबा घेऊन इकडं आलो मामाच्या घरी. मामीने छान मस्त उसळ, काळ्या मसाल्याची भाकर वगैरे, मेथीची भाजी केलेली होती. मग सगळ्यांचं पोटभर जेवण झालं. थोड्या वेळ तिथं सगळ्यांच्या गप्पा झाल्या आणि त्यानंतर घरी आलो. तर घरी आल्यानंतर मग बॅग रिकाम्या करण्याचं चालू होतं. कपडे वगैरे धुण्यासाठी काढत होते. आपली सई मस्त बघत होती. आणि इकडे दीदीने त्यांची बहिणींसाठी काय आणलं, सगळ्यांसाठी प्रसाद वगैरे, तर काही ना काही आणलेलंच आहे. तर सगळे बघत होतं, सगळं काढत होतं व्यवस्थित. आणि इकडे दीदी तिला स्कर्ट आणलं ना, ते लावून बघत होती. काय काय आणलं उद्या सगळं तुम्हाला दाखवते. छान छान वस्तू आहे. चला, मम्मी आली आहे. मामाचे इथं जेवण वगैरे झाले, त्यानंतर आम्ही आलोय. आता प्रसाद वाटून म्हटलं, आता प्रसाद वाटप वगैरे सगळ्यांना करायचे आहे. सगळ्यांसाठी काय काय आणलं तर बघत होतो आणि आता सगळ्यांना देतो, तुम्हालाही दाखवतो. तर बघा व्हिडिओ संपूर्णपणे. मम्मी तुमच्याशी नंतर बोलेल, गप्पा मारेल. आता थोडी थकलेली आहे. चला. तर मग सगळे बॅगेतले कपडे वगैरे काढून घेतले. त्यानंतर ज्या ज्या काही वस्तू आहेत त्या त्या सगळ्या वेगवेगळ्या ठेवल्या. कारण म्हणजे जत्रेमध्ये कसं कुठे म्हणजे कोणत्याही बॅगेत काय ठेवायचं असं घाईपाई असतं सगळं काही. आणि मम्मीची म्हणजे जिथे राजस्थानला गेली ती, खाटूश्यामला गेली, ते सगळे दर्शन खूप छान झाले. आणि सगळं तुम्हाला मम्मी सांगेलच पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यानंतर इकडे ना वहिनींनी ना मम्मी त्यांची मागे आता ॲनिव्हर्सरी झाली ना, तेव्हा तर ते सौरभ पुण्याला होता, बहिणी माहेरी होत्या. आणि त्यांनी ऑनलाईन आहे ना मम्मी आणि पप्पांसाठी मस्त असं गिफ्ट मागवलं होतं. चला तर आज म्हणजे ते मागेच आलं, पण मम्मी नव्हती, त्यामुळे ते काही ओपन करता नाही आलं. तर चला तर तुम्हालाही दाखवते. खूप छान आहे, तुम्हालाही आवडेल आणि मलाही खूप आवडले, मम्मी त्यांनाही आवडले. तर चला हे बघा. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हे बघा, मिस्टर अँड मिसेसचे असे कप हे आहे ना, तर ते वहिनीने ना मागे त्यांच्यासाठी मागवलेले होते. त्यानंतर हे ॲनिव्हर्सरीला मम्मी पप्पांना दिलेले आहे. सेप थोडे वेगळे आहे, पण खूप छान आहे, खूप भारी आहे आणि क्वालिटी पण खूप छान आहे. आता प्राईस मलाही नाही माहिती. चला तर मग त्यानंतर घरी आली, स्वयंपाक वगैरे झाला आणि आपल्या सईला बघा आजीने टी शर्ट आणलं ना, लगेच घालून घेतले. महाकालला गेली होती ना तिकडनं.
चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आजचा छोटासा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि ज्या ताई बघताय सबस्क्राईब करायला मात्र विसरून गेलाय ना, त्यांना नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अजून छान छान मस्त सगळे व्हिडिओ येणार आहे. तर राजस्थानकडे थंडी आहे का बरं, म्हणजे काही त्यांच्या कमेंट होत्या कसं वातावरण आहे सगळं सांग, तर नक्कीच सांगेल मी. तर तोही व्हिडिओ लवकरच घेऊन येईल. चला बाय बाय.